तर बघू शकता मित्रांनो, असा भव्य दिव्य बैलगाडा शर्यत. चला, तर इथं बैल चालले आता छकड्याला झोपवणं. कसा आहे मित्रांनो नाद, एकदम भयंकर नाद आहे मित्रांनो.
कदम पाटील, भागवत विठ्ठलराव कदम.
बैलाचे मालक कोण आहे?
बैलाचे मालक भागवत विठ्ठलराव कदम.
किती दुरून आले का तुम्ही?
आम्ही जवळपास दोनशे किलोमीटर या मैदानासाठी आलेले आहेत आम्ही.
आपल्या गावाचं नाव?
गावाचं नाव वसमत.
आपल्या बैलाचं नाव?
बैलाचं नाव मोर्या आहे आणि दुसरा एक बॉस एक आणलेला आहे.
ठीक आहे, चल.
हा, दोन बैल घेऊन या मैदानासाठी आलोत आम्ही त्या ठिकाणावर. हा, रात्रीच गाडीमध्ये बैलाला भरलेला आहे. इथं आमचे सुनील बाप्पा म्हणून आमच्या परिचयाचे आहेत. सुनील बाप्पाच्या इथं आमची थांबण्याची वगैरे व्यवस्था झाली आणि आता आमचा पेरा आहे बैलाचा.
लगेच आहे का आपला पेरा?
लगेच आता त्रेचाळीस गट क्रमांकामध्ये रुबाब सोबत पेरा आहे आमच्या बैलाचा.
चल, तर बघूया मित्रांनो आपण यांचा काही क्षणात चालू होणार आहे. आनंद, हा नाद वेगळाच असतो आणि हा नाद रक्तातच लागतोय नाही का? तर भेटूया आता समोरच्या व्हिडिओमध्ये.